मध्यवर्ती बँकेला ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी बैठकीला कोण उपस्थित होतं? स्वतः मंत्री आमदार कोकाटे, शोभाताई बच्छाव, आमदार दिलीप बनकर म्हणजे सरकारने चोराच्या हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या आहेत. त्यांच्यामुळे आज सहकार्याला घरघर लागली. अशाच आमदार खासदारांच्या आढावा बैठक घेऊन काय साध्य करणार असं नाशिकचं जनता विचारते. तरी कोकाटे व बनकर यांनी बातमी परीक्षण करण्याची गरज आहे असं नाशिक जिल्ह्यातील शेतकरी विचारत आहेत. तसेच जिल्ह्यातील चोपन्न हजार सभासद बँकेचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना लाजा कशा वाटत नाहीत, प्रश्न नाशिककरांनी विचारला आहे. थोडीफार जर काही शिल्लक असेल तर पदाचे राजीनामे द्यावेत किंवा बैठका टाळाव्यात असं बीबीएस न्यूजच्या संचालकांशी बोलताना सांगितलंय. आता जे प्रशासक बँकेवर बसवले आहेत ते अजित पवार यांची चमचेगिरी करणारे आहेत, महाराष्ट्र राज्य बँकेमध्ये घोटाळे करणारे आहेत. अशा चोर भामट्यांना आपण बँकेत बसवलंय, याचा अर्थ काय? त्यांची हकालपट्टी करावी आणि शेतकरी व बँक कर्मचारी त्यांची हकालपट्टी करावी असं एकमताने मागणी करत आहे. अन्यथा देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांना आपले राजीनामे द्यावेत अशी संतापजनक प्रतिक्रिया नाशिक जिल्ह्यातून उठत आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जवळपास पन्नास हजार शेतकरी सभासद आहेत. या शेतकऱ्यांनी त्यांच्या बँकेतील खाती सुरू करून खात्यावर व्यवहार सुरू करावेत. सर्वांच्या सामूहिक प्रयत्नांतून बँकेचे व्यवहार सुरळीतपणे सुरू झाल्यास बँकेस ऊर्जितावस्था प्राप्त होईल असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात जिल्हा मध्यवर्ती बँक आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, खासदार शोभा बच्छाव, खासदार पराग वाजे, खासदार भास्कर भगरे, आमदार दिलीप बनकर, आमदार डॉक्टर राहुल आहेर, आमदार नितीन पवार तसेच आमदार सरोज आहेर, माजी आमदार नरेंद्र दराडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे प्रशासक बाळासाहेब अनास्कर, जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी, सहकार विभागाचे सहसचिव संतोष पाटील, बँकेचे अधिकारी, शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यावेळी म्हणाले की जिल्हा मध्यवर्ती बँक सुरळीत होण्याच्या दृष्टीने बँकेविषयी शेतकऱ्यांच्या मनातील असलेला संभ्रम दूर करणे आवश्यक आहे. बँकेच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांचा विश्वास घेणं गरजेचं आहे. यासाठी येणाऱ्या तीन महिन्यांपर्यंत शेतकऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची सक्तीची वसुली न करण्याचे निर्देश कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी सहकार विभाग व बँक प्रशासकांना दिले. येणाऱ्या आठवडाभरात शेतकऱ्यांसाठी नवीन ओटीएस स्कीम सुरू करणार आणि मयत शेतकरी सभासदांच्या वारसांसाठी, अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी व्याजदर आकारणीबाबत वेगवेगळे निर्णय घेण्यात येतील. जिल्हा मध्यवर्ती बँक खातं सुरू करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाच्या विविध योजनांचे लाभही येणाऱ्या काळात डीबीटी माध्यमातून प्रदान करण्यात येतील. शेतकऱ्यांमध्ये बँकेबाबत विश्वासार्हता निर्माण होण्यासाठी सर्व संचालक बँकेत पाच लाख रुपयांच्या ठेवी जमा करण्याचा निर्णय घेतला असल्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी सांगितले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सिंहस्थ कुंभमेळा आढावा माणिकराव कोकाटे यांचा जिल्हाधिकारी यांच्या कक्षात आज सिंहस्थ कुंभमेळा आढावा घेतला. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, खासदार शोभा बच्छाव, खासदार पराग वाजे, खासदार भास्कर भगरे, आमदार दिलीप बनकर, आमदार डॉक्टर राहुल आहेर, आमदार नितीन पवार, आमदार सरोज आहेर, माजी आमदार नरेंद्र दराडे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उदय पालवे, सिन्नरच्या उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यावेळी म्हणाले की सिंहस्थ कुंभमेळा अनुषंगाने मागील अनुभव पाहता मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने समृद्धी महामार्गावरील सिन्नर तालुक्यातील मौजे बोरखिंड येथे आगमन व निर्गमन निर्माण करून बोरखिंड ते नाशिकला जोडणारा पर्यायी रस्ता मंजूर करण्यात यावा. यामुळे नाशिक पुणे व मुंबई आग्रा हायवे वरील वाहतुकीची वर्दळ कमी होण्यास मदत होईल. सिन्नर नायगाव जोगल भेटी हा चौपदरी कॉन्क्रीट रस्ता तयार करून गोदावरी नदीवर दारणा सांगवीला जोडणारा मोठा पूल बांधण्यात यावा व दारणा सांगवी ते नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गाला जोड रस्ता करून पंचवटीला जोडणारा अत्यंत जवळचा पर्यायी मार्ग निर्माण केल्यास गोदावरी दारणा संगमावर स्नानासाठी येणाऱ्या भाविकांची सोय होईल, अशा सूचना कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.